नमस्कार. आज आहे कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी. तर जाणून घेऊया संकष्ट चतुर्थीचे महत्त्व आणि काय आहे त्याची तिथी. कोणत्याही भक्ताला त्याच्या जीवनातील संकटांवर मात करायची असेल तर गणेश पुराणात गणपतीच्या संकष्ट चतुर्थीचे व्रत करण्यास सांगितले आहे. संकष्टीचे व्रत पाळणाऱ्या भाविकांची संकटे दूर होतात असे मानले जाते. गणेशाला विघ्नहर्ता मानलं जातं. गणपती भाविकांची प्रत्येक संकटे, त्रास आणि अडथळे दूर करतो. म्हणूनच प्रत्येक शुभकार्यात प्रथम गणेशाची पूजा करण्याची परंपरा आहे. चतुर्थीचे व्रत दर महिन्याला पाळले जाते. गणेश पुराणात ब्रह्मदेवाने या व्रताचे महत्त्व सांगितले आहे. हे व्रत करणाऱ्यांची इच्छा पूर्ती होते असे मानले जाते. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना गणपती बाप्पाची सेवा करायला आवडते. प्रत्येक महिन्यात दोन चतुर्थी तिथी येतात. ते म्हणजे शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात, तर कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हणतात. गौरीपुत्र गजाननाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी सर्वात शुभ आणि फलदायी मानली जाते. प्रत्येक महिन्यातील चतुर्थीला वेगवेगळे महत्त्व असते. जसे कार्तिक महिन्यातील या चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत कुणीही करू शकते. हे एक काम्य व्रत आहे. तसेच गणपती ही बुद्धीची देवता असल्या कारणाने आपल्या मुलांच्या बौद्धिक, शैक्षणिक प्रगतीसाठी किंवा लहान मुलांमध्ये हट्टीपणा, तापटपणा कमी करण्यासाठी देखील गणपतीची केलेली सेवा फलदायी ठरते. यामध्ये विशेषतः गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचा पाठ करणे फलदायी ठरतं. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक करून बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जोडी अवश्य अर्पण करावी. अन्य व्रतांमध्ये जसं सूर्योदयाची तिथी महत्त्वाची मानली जाते, मात्र संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. संकष्ट चतुर्थीचा उपवास हा चंद्रोदय झाल्यानंतर सोडला जातो. चंद्रोदयाची वेळ पाहून चंद्रदर्शन घ्यावे आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. शक्य असेल तर मोदक किंवा लाडवांचा नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ द्यावे आणि गणपतीची आरती करावी व नंतर उपवास सोडावा. चला तर बघूया चतुर्थीची तिथी.
कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही सोमवारी म्हणजेच अठरा नोव्हेंबरला दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी एकोणावीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपेल. अठरा नोव्हेंबरला गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्यात येईल. तर चंद्रोदय संध्याकाळी सात वाजून चौतीस मिनिटांनी होईल. तुम्हा सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप शुभेच्छा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.